मिनिट हा. सकाळी जे भाजपचे उमेदवार होते हे यांनी राजूरचं दर्शन घेऊन ते मतदान मोजणीला गेले होते या.
हां, बरोबर आहे. राजूरचं हे दैवत आहे आपलं आणि त्यांचं दर्शन घेतलं, ते मनाभावानं घेतलं असतं आणि चांगल्या भावनेने घेतलं असतं तर त्याला निश्चितच राजुरेश्वर पावला असता. पण त्यांनी जनतेला तर आतापर्यंत थापा दिल्याच, पण जे आद्य दैवत आहे आपलं, ते आपली कुठली हिंदू धर्माची पूजा अर्चना करताना सुरुवातीला गणपतीचे अर्चना आणि पूजा केल्याशिवाय कुठलंही धार्मिक कार्य पुढं होत नसतं. पण त्यालाही चकवायचं काम केलं 25 वर्ष आणि त्यांचाही तिथेही त्यांना त्या राजुरेश्वराच्या मंदिरालाही सोडलं नाही, तिथेही भ्रष्टाचार केला. म्हणून राजुरेश्वर त्यांच्यावर कोपलेला होता आणि त्यांना आशीर्वाद देण्याच्या ऐवजी त्यांना शाप देऊन तिथं मतमोजणीला पाठवलं. म्हणून त्या निकालात रूपानं त्यांना त्यांची जागा दिसली आणि त्यांचा पराजय झाला.